नमस्कार, मी अश्विनी, अशू रेसिपी मराठीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज अश्विनीच्या स्वयंपाकघरामध्ये अगदी साठवणीचा वाळवणीचा पदार्थ बनवणार आहोत, ते म्हणजे बटाट्याचा किस. चला तर मग बटाट्याचा किस बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघूया. वाळवणीचा पदार्थ आपल्याला बटाट्याचा किस बनवण्यासाठी या पद्धतीचे मी मोठे मोठे बटाटे घेतलेले आहे. मस्त असे नवे बटाटे आहे, मोठे आकाराचे बटाटे घेतलेले आहे. आणि वर्षभर टिकणारा असा आपल्याला किस बनवायचा आहे, तर त्यासाठी मस्त फ्रेश बटाटे आणि कडक बटाटे बघून घ्यायचे मार्केटमधून. या पद्धतीचे मी पंधरा किलो बटाटे घेतलेले आहे. आता मी हे बटाटे स्वच्छ धुवून रात्रभर पाण्यात ठेवणार आहे, म्हणजे कडक राहतील बटाटे छान आणि स्वच्छ असं आपला किस सफेद होणार आहे. त्यासाठी मी पाण्यात घालून घेणार आहे बटाटे. पूर्ण रात्रभर मी बटाटे पाण्यात घालून घेतले होते, आता उकडून घेणार आहे. त्यासाठी इकडे पाणी ठेवलेलं आहे. पूर्ण आपण उकडायला ठेवलेले आहे, पूर्ण घालून घेतलेले पंधरा किलो बटाटे. आता मस्त आपल्याला नव्वद टक्के शिजवून घ्यायचे आहे. आता थोडं काळं दिसतं कारण की सकाळी सकाळच्या वेळी मी उकडायला लावलेले आहे. आणि जेवढं आपण वाळवण्याचे पदार्थ लवकर करू तेवढे लवकर सुकतात, त्यासाठी मी लवकर उकडायला टाकलेले आहे. ते पंचवीस मिनिट झालेले आहे, आपले बटाटे मस्त असे शिजलेले आहे. नव्वद नव्वद टक्के बटाटे आपले शिजवून झालेले आहे, बघत असाल. आता आपण थंड करून घेणार आहोत आणि साल काढून घेणार आहोत पूर्ण. बघत असाल सर्व बटाटे असे मस्त आपण सोलून घेतलेले आहे आणि पूर्ण छान उकडलेले आहे. इकडे मी वरच्या साईड म्हणजे टेरेसवर छान असा कागद पसरून घेतलेला आहे, प्लास्टिकचा आहे. आणि ह्या पद्धतीने आपल्याला किसण्या लागणार आहे, मोठ्या होलच्या आहे, बारीक होलच्या नको आहे आपल्याला. बघत असाल अशा मोठ्या होलच्या आपल्याला किसण्या लागणार आहे. किस किस छान पडतो आणि असं तळल्यानंतर वाळल्यानंतर बारीक होतो, त्यासाठी आपल्याला प्रथम मोठ्या होलच्या घ्यायच्या आहे. आणि आता किसायला सुरुवात करीत आहे. बघत असाल मस्त असा किस पडत आहे, त्यासाठी आपल्याला मोठ्या होलच्या किसण्या पाहिजे. खूप छान असा किस पडलेला आहे आणि किस उपवासासाठी सुद्धा होतो. इतर वेळेस आपल्याला तोंडी लावायला भाजी नसेल ना, त्याची भाजी सुद्धा होते आणि त्याची भाजी सुद्धा आपल्या चॅनलवर नक्की लवकरच येणार आहे. बघत असाल खूप छान असा, बघत असाल सर्व आपले बटाटे किसून झालेले आहे आणि छान असा किस पडलेला आहे. खूप छान असा किस दिसत आहे. आणि वरून आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे, असं पस सग सर्वीकडून पेरून घ्यायचं आहे आपल्याला मीठ या पद्धतीने. बघत असाल म्हणजे एका सर्व आपल्या किसांना मीठ लागतं.
बघत असाल तर दिवसभरचं ऊन दिलेलं आहे. या पद्धतीने आपला किस सुकलेला आहे आणि आपल्याला दुसऱ्या दिवसाचं सुद्धा ऊन लागणार आहे, म्हणजे दोन दिवसात मस्त असे बघा किती छान असे आपल्या किसाचे पापड्या निघालेले आहे. बघत असाल आपला किस मस्त असा दोन दिवस कडकडीत वाळलेला आहे. आता आपण मस्त तळून दाखवते मी. इकडे तेलही तापायला ठेवलेलं आहे. तेल छान गरम झालंय की आपण किस सोडून घेऊया. बघत असाल मस्त असा किस आपला अगदी सफेद होतोय. खूप छान असा किस झालेला आहे. अगदी दुप्पट तिप्पट असा फुगतोय मस्त. बघू बघू शकता असाल मस्त असा आपला दुप्पट तिप्पट फुगलेला आहे आणि मस्त असा कुरकुरीत झालेला आहे. अगदी फुसका असा किस आपल्याला झालेला आहे, बघू शकता मस्त. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन रेसिपी संग पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, मेन म्हणजे आपले व्हिडिओ बघत राहा. बाय सर्वांना.